मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजणी? माझं नाव आहे सोनिया आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कुक विथ सुगरण सोनिया. तर नावच युनिक आहे मैत्रिणींनो, तुम्हाला त्यात पण थोडंसं कॉम्बिनेशन दिसेल आणि तसंच माझ्या रेसिपीजमध्ये पण तुम्हाला तसं कॉम्बिनेशन आढळून येईल. तर मग आपण मी आज घेऊन आली ज्वारीच्या पिठाची भाकरी कशी बनवायची, तर ते तुम्हाला मी जशा पद्धतीने करते ते दाखवलेलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, Share Kara आणि जास्तीत जास्त Subscribe करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर चला तर मग आपण सुरू करूया. पहा मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे ज्वारीच्या भाकरी आपण कशा बनवू शकता. ते पाहता थोडं थोडं असं पाणी टाकत टाकत आपण त्या पिठाला चांगलं मळून घ्यायचं. ही ज्वारीची भाकरीची रेसिपी आहे मैत्रिणींनो, जी महाराष्ट्रामध्ये फार प्रमाणात चालते. तर पिठाला आपण असं चांगलं मळून मळून घ्यायचं, जेणेकरून मध्ये छान व्यवस्थित असं ते मिक्सीने एकजीव झालं पाहिजे. तर पहा मैत्रिणींनो, हे पीठ मी असं चांगल्या पद्धतीनं मळून घेतलेलं आहे. तर चला तर आता मी याची भाकर बनवायची तुम्हाला पद्धत दाखवते की मी ज्या पद्धतीनं माझ्या घरी रोज भाकर बनवत असते. सर्वप्रथम खाली थोडंसं असं कोरडं पीठ घ्यायचं, ते हे असं थापून घेते मी. तर ही माझी भाकर चांगल्या पद्धतीनं तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी हिला तवा अगोदरच गरम व्हायला ठेवला आहे, त्यावर मी आता माझी भाकरी शेकण्यासाठी टाकते मैत्रिणींनो. हे पहा मैत्रिणींनो, आता ह्याच्यावरती आपल्याला हे पाणी लावून घ्यायचे, बंद करते. तर हे पहा, असं मी सर्व भाकरीला पाणी व्यवस्थितरित्या लावून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला कमी गॅसवरती एखादा मिनिट आपल्याला ही भाकर अशीच शेकू द्यायची आहे. ती भाकर होती तोपर्यंत मी इकडे दुसरी भाकरीचं पीठ मळून घेते मैत्रिणींनो. पहा आता ही भाकर मी अशी पलटून घेते मैत्रिणींनो, चांगली अशी भाजली गेली आहे व्यवस्थित. आपल्याला तिला दोन्ही साईडने शेकून किंवा भाजून घ्यायचं आहे.
तर पहा आता ही माझी भाकर एक साईडने पूर्ण छान अशी शेकलेली आहे, भाजल्या गेली आहे ती व्यवस्थित, तुम्ही पाहू शकता. आता तिला मी दुसऱ्या साईडने भाजण्यासाठी टाकते आहे. मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो की आपली भाकर अशी चांगल्या पद्धतीने शेकली आहे किंवा भाजली आहे. ही भाकर भाज शेकत असेपर्यंत मी माझी दुसरी भाकरी तयार केलेली आहे मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता. चला आता हिला पण मी भाजण्यासाठी तव्याकडे नेते आहे. भाकर करणं ही खूप सोपी पद्धत आहे, पण बऱ्याच जणांना ते जमत नाही किंवा थोड्याफार काही त्यांच्या चुका होतात मैत्रिणींनो. तर मी मी ज्या पद्धतीनं करते ती पद्धत मी तुम्हा सर्वांसोबत शेअर करत आहे आज. तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीनं आपल्याला पाणी लावून घ्यायचे. पाण्याचा हात जास्त पण नाही लावायचं पाणी, थोडंसं पाणी ते खाली, कारण आपण कोरडं पीठ टाकतो ना ती भाकर फिरण्यासाठी, ते पीठ फक्त कोरडं आपलं नाही दिसलं पाहिजे म्हणून थोडासा पाण्याचा हात लावावा लागतो भाकरीला. चला आता ती भाकर शेकेपर्यंत मी माझ्या पुढच्या भाकरीचं पीठ हे मळून घेते. पहा मैत्रिणींनो, की आता थोडीशी छान अशी भाजली गेली एक साईडने, तर मी तिला दुसऱ्या साईड भाजण्यासाठी टाकली आहे. हं, दाखव इथं आता ती भाकर जोपर्यंत भाजती शेकती आहे तोपर्यंत मी माझ्या नेक्स्ट भाकरीचं जे पीठ आहे ते तयार करून घेत आहे मैत्रिणींनो. तुम्ही पाहू शकता त्या पिठाला असं चांगलं चांगलं मळून घ्यायचं, एकदम एकजीव करून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ चांगलं व्यवस्थितरित्या मळून घेसाल तेवढी भाकर तुमची चांगली होती, मऊ होते. त्यामुळे आपल्याला हे अशी पीठ त्या पिठाला चांगलं असं मळून घ्यायचं आहे.
त्या भाकरी आपण सहसा कोणत्याही भाजीसोबत छानच लागतात, पण जर आपण त्यातल्या त्यात जर नॉनव्हेजची भाजी असेल, चिकन, मटन, फिश, त्यासोबत ह्या ज्वारीच्या भाकरी खाण्यासाठी एकदम छान लागतात. तुम्ही पाहू शकता, आता मी पिठाचा उंडा घेतलेला आहे, तो मी आता चांगला असा थापून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पाच ते सहा भाकरी बनवण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ लागतो मैत्रिणींनो, काही जास्त वेळ नाही लागत. जेवढा वेळ आपण पोळ्यांच्या पिठासाठी, चपाती बनवण्यासाठी जे पीठ आपण मळून घेतो ना, भिजवून ठेवतो, तेवढ्या वेळामध्ये तर आपल्या पाच सहा भाकऱ्या आरामात होऊन जातात. तुम्ही पाहू शकता ही माझी भाकर, तिसरी भाकर आता रेडी झाली आहे. चला तर मग तुम्हाला ही भाकरी माझी करण्याची पद्धत किंवा भाकरी कशा वाटतात ते मला जरूर कळवायला विसरू नका. पहा मैत्रिणी, ही भाकर छान अशी माझी खालून भाजली गेली आहे. हे पहा, अशी चांगली व्यवस्थित अशी फुगती ती भाकर, अशी छान अशी फुगल्या जाते मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता. हे पहा अशी, हे पहा. चला तर मग तुम्ही जरूर ट्राय करून पहा. तुम्हाला मी आता नंतर भेटते दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. ही पहा आपली भाकरी अशी तयार झाली आणि तुम्ही पाहू शकता हे किती नरम आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, ही भाकर कशी नरम झालेली आहे. मी तुम्हाला मोडून पण दाखवते ही भाकरी आपली खूप गरम आहे ती. हे पहा मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता आतमध्ये पर्यंत ती व्यवस्थित अशी भाजल्या गेली, शेकल्या गेली. तर तुम्ही जरूर ट्राय करून पहा मैत्रिणींनो.